श्री सिद्धेश्वर महायात्रा ही यशस्वीपणे पार पाडण्यासाठी संबंधित घटकांनी कृती आराखड्याप्रमाणे काम करावं, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या आहेत.
श्री सिद्धेश्वर महायात्रा दिनांक बारा ते सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत होणार आहे. यात्रा कालावधीत संपूर्ण महिनाभर दररोज श्री सिद्धेश्वर मंदिर व होम मैदान येथील मनोरंजन नगरीमध्ये हजारो भाविक नागरिक येतात. त्यामुळे या नागरिकांची सर्व प्रकारची सुरक्षा तसंच यात्रा यशस्वी करण्यासाठी सर्व संबंधित शासकीय विभाग प्रमुख तसंच सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी यांनी कृती आराखड्याप्रमाणे त्यांच्यावर सोपवण्यात आलेली जबाबदारी अत्यंत काटेकोरपणे पार पाडावी, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित श्री सिद्धेश्वर महायात्रा दोन हजार पंचवीस अंतर्गत पूर्वतयारी आढावा या बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपविभागीय अधिकारी सुमित शिंदे, शहर पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, शहर पोलीस वाहतूक उपायुक्त सुधीर शिरवाडकर, उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षिका भाग्यश्री जाधव, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता मनोज ठाकरे यांच्यासह पोलीस व संबंधित विभागाचे अधिकारी तसंच देवस्थान पंच कमिटीचे सदस्य उपस्थित होते.